आपण सर्वजण वृद्ध माता पिता अंतकरणापासून आशीर्वाद देऊ, शुभेच्छा देऊ की त्यांची इच्छा आकांक्षा परमेश्वर पूर्ण करो, त्यांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो अशी परमेश्वराकडे आपण सर्वजण पुन्हा एकदा टाळ्या वाजवून या ठिकाणी आशीर्वाद देऊ. धन्यवाद. त्याचबरोबर आता आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू, माननीय रामदास नागटिळक साहेब तालुका अध्यक्ष, माननीय संतोष मोरे, ॲडव्होकेट संतोष माने, सुदामदादा मोरे, प्रवीण पवार साहेब, एकनाथ हेंगरे साहेब, रोहन नरसाळे साहेब, कुमार कोरे सर, संजय रण रणवरे साहेब. तुम्हाला
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजेंद्र कोरके- पाटील यांचा वाढदिवस गोपाळपूर येथील वृद्धाश्रमामध्ये अन्नदान करून साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे पंढरपूर अध्यक्ष, सचिव, खजिनदार तसेच सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पंढरपूर तालुका अध्यक्ष नागटिळक म्हणाले, राजेंद्र कोरके- पाटील यांचा वाढदिवस आपण नेहमीच वेगवेगळे उपक्रम हाती घेऊन साजरा करतो, परंतु यावर्षी मात्र गोपाळपूर येथील आश्रमामध्ये आपण अन्नदान करून हा वाढदिवस साजरा करायचा ठरवले आणि हा वाढदिवस मोठ्या उत्साहात गोपाळपूर येथील वृद्धाश्रमामध्ये साजरा करण्यात आला.
अध्यक्ष माननीय राजेंद्र कोरके- पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व पत्रकार बांधवाच्या वतीनं मी त्यांना मनपूर्वक पहिल्यांदा शुभेच्छा देतो. राजेंद्र कोरके- पाटील यांचा वाढदिवस प्रत्येक वर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवून या ठिकाणी साजरा केला जातो आहे. पण आज आपण वाढदिवसाच्या निमित्तानं एक वेगळा उपक्रम या ठिकाणी राजेंद्र कोरके- पाटील यांच्या सर्व सहकार्याने या ठिकाणी राबवलेला आहे. एक अन्नदानाचा उपक्रम या वृद्धाश्रमामध्ये करण्याचं एक त्यांनी ठरवलेलं होतं. त्याच पद्धतीनं आज या ठिकाणी सर्व वृद्धाश्रमामध्ये सर्व सर्वांना या ठिकाणी भोजन यांच्या वतीनं आज एक देण्यात येत आहे. कारण आज आपण बघतोय की बरेच वाढदिवस साजरे होतात विविध उपक्रमाने, परंतु प्रत्येक वर्षी काहीतरी एक वेगळा उपक्रम राबवून कोरके पाटलांचा वाढदिवस या पंढरपूर नगरीमध्ये मोठ्या उत्साहाने आनंदाने साजरा केला जातोय.
कारण वाढदिवस म्हटलं की इतर खर्चाला फटा देऊन एक सामाजिक उपक्रम राबवले पाहिजेत. मग वह्या वाटप असेल, वृक्षारोपण असेल, अन्नदान असेल, अशा विविध उपक्रम राबवून वाढदिवस साजरा केला पाहिजे. त्याचाच एक भाग म्हणून आज राजेंद्र कोरके- पाटील यांनी एक अन्नदान, एक पवित्र दान आहे. एक अन्नदान हे वाढदिवसाच्या निमित्तानं केलेलं खूप चांगलं असतं. त्यामुळं वाढदिवसाच्या निमित्तानं एक इथं वृद्धाश्रमामध्ये एक अन्नदान त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानतो आणि राजेंद्र कोरके- पाटील यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावं अशी मी विठ्ठलचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.